हॅलो, नमस्कार मंडळी, Gossipgirlच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. तर बरेच दिवस ह्यांचं पॉडकास्ट पेंडिंग होतं या दोन बहिणींचं. ॲक्च्युली मी सांगितलं होतं की खाजश्रीवर वेगळं पॉडकास्ट बनवेन, पण खाजीला पण ह्याच्यातच ॲड करते, कारण दोघी बकवास कंटेंट देत आहेत, पकाऊ व्हिडिओज टाकत आहेत. तर त्यांच्यावर सेपरेट सेपरेट करण्यापेक्षा दोघींची मस्तपैकी एकत्रच मजा घेऊया असं मला वाटलं. तर तुम्हाला ही आयडिया कशी वाटते ते मला नक्की सांगा. चला मग सुरू करूया आजचं पॉडकास्ट, स्पेशल पॉडकास्ट खाजी आणि ताजीवर, म्हणजेच खाजश्री आणि the मावसाड the mouse queen. मावसाडने अब्बाजीला पुढे धाडलं. मावसाडला वाटलं अब्बाजी जाऊन तिकडे थोडं साफसफाई करून ठेवतील लेकीच्या मदतीने आणि मग मी जाईन मस्तपैकी फ्लाईटने आरामात इकडून जाईन, नंतर मग फोवाडला जाईन, फोवाडला जरा टाइमपास करेन, तिकडे जरा काय पोचवायचा आहे माल तो पोचवेन आणि त्याच्यानंतर मग तिकडूनच काहीतरी खायला प्यायला करून घेऊन इकडून तिकडून कुठली टिनू मावशी, मिनू मावशी, चिनू मावशी, सगळ्या मावश्यांना माम्यांना कामाला लावून त्यांच्याकडनं काहीतरी खायला प्यायला गोड गोड बोलून करून घेऊन ते आयतं खाऊन पिऊन आणि थोडंसं घेऊन पण जाईन. तर तो तर बाहेरचा प्लॅन तर सक्सेसफुल झाला, पण अब्बाजी एकदम ओळखून नाहीत आपल्या सुनेला, त्याच्यामुळे अब्बाजी काही गेले नाहीत. एकदा उघडून फक्त बघून आले आणि काही केलं नाही. ते कशाला करतील, ते तुला कशाला इथे ठेवली आहे मुरडायला नुसती आणि तिकडे येऊन नुसतं फोटोशूट आणि व्हिडिओशूट घ्यायला. त्यांनी तर काही केलंच नाही. ते मस्त आपले लेकीकडे तूपरोटी खाऊया, धष्टपुष्ट होऊया करत बसले आणि हे आलं पात्र आणि एकदम चकितच झालं. अरे बापरे, हे काय करून ठेवलं आहे आता, कसं कुठून सुरुवात करू आणि कुठून नाही, असं झालं त्या मावसाडला. बरं झालं, बरं झालं, अशीच जिरवली पाहिजे तुझी. मग शेवटी एवढं कमवते तर मग थोडे पैसे वगैरे देऊन जरा चार बायकांना जरा गावातल्या तेवढंच काहीतरी काम मिळालं, पैसे मिळाले तर बोलवून घेतलं आणि करून घेतलं थोडंफार. पण काय तो अवतार, एवढं मोठं हुशारी मारते, आमचं घर आम्ही असं बांधलं आणि तसं केलं आणि असं केलं आणि भारी आणि काय ते मागे पूजा घातली आहे आणि ते तर त्यांचं होतंच, ते असं टर्न असतो आणि ते जत्रा बित्रा, तर त्यामुळे. पण घर काय अवतारच आहे त्या घराचा. जरा त्या एवढा पैसा खर्च केलाच होता तर जरा व्यवस्थितच करून घ्यायचं ना. काय तो कलर आणि काय ते, बापरे. मावसाडे, मी माझे शब्द मागे घेते. म्हणजे तू ना फक्त ते तिथेच ते काय ते ना मुंबईचं ते थोडंफार 4x4चं 10x10चं, हां, गटराच्या अलीकडलं पलीकडलं तेच फक्त थोडं व्यवस्थित ठेवतेस. आता ते काय आता तिथेच राहायचं आणि आता लोकांना मी दाखवलंच आहे की मी कसं व्यवस्थित राहते, तर त्यामुळे मग ते ठेवण्यात येतं. पण गावचं घर बघितलं ना की कळतं गं बाई, तुझी चॉईस पण कळते, तुझं सगळं ठेवणं पण कळतं. काय अवतार आणि काय ते, काय अर्थच नाही आहे त्या घराला कसं बांधून ठेवलं आहे, असं कोणाला बोलू नये, पण कसं ते बघ बाबा तुझं, त्या तुझ्या ताईने तरी कसं व्यवस्थित घर बांधलं आहे, कसं छान केलं आहे ना, म्हणजे पैसा असा मनापासून खर्च केला आहे. एकदाच बांधलं पण एकदम मस्त बांधलं. तुझं काय आहे, आता परत थोड्या वर्षांनी डागडुजीला येईल, आत्ताच आलं आहे ते नवीन वाटतच नाही आहे, एकदम जुनं पार एकदम विटलेलं वाटतंय. आणि काय ते कलर चॉईस, ते कलर पण इतका भयानक असा लिंबू कलर, लिंबू पण नाही आहे तो, पिकलेल्या लिंबूचा कलर कोण किचनला मारून ठेवतं गं, शी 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 काय. आणि त्या फ्रीजला सगळी बुरशी, आणि एवढा पैसा आणि एवढं एवढं प्रमोशनच्या गोष्टी मिळतात, सगळं फुकटच, फक्त फुकट गोष्टी पाहिजेत. हां, खर्च करून जरा चार गोष्टी चांगल्या घ्याव्याशा अजिबात ती दानतच नाही मावसाळकडे. काय त्या घागरी म्हणे, घागरी प्लॅस्टिकच्या, ते जे असतात ना मुंबईला, जिथे तू असं सिग्नलवर लोकांच्या गप्पा ऐकते गपचूप गपचूप, हां, त्या सिग्नलच्या इथे असं ब्रिज असतो, फ्लायओव्हर असतो, त्याच्या खाली असे लोकं राहतात ना, असे घर नसलेले, असे सिग्नलवर फुगे विकणारे किंवा फुलं विकणारे, गाड्या साफ करणारे, ते जे लोकं असतात त्यांच्याकडे असतात तुझ्या अशा सोकॉल्ड प्लॅस्टिकच्या घागरी, घागर म्हणे घागर. अगं नुसतं फुकटचं असेल तर मग सगळं असं स्टेनलेस स्टीलची भांडी आणि स्टेनलेस स्टील आणि तुम्ही वापरा आणि खूप चांगले लागत पण नाही आणि प्लॅस्टिक नाही वापरलं पाहिजे, मी सगळं प्लॅस्टिकचं रिकामी करते, मी सगळं फेकते, मी फक्त स्टीलच वापरते, काचच वापरते, ह्या आणि त्या. ते फुकट मिळाले की सगळं द्यायला आणि बोलायला खूप चांगलं असतं. स्वतःचं घ्यायचं एवढंच जर फॉलो करते तर जरा चार मी पितळेचे किंवा असे तर नाही म्हणत आहे, पण चार जरा स्टीलचे हंडा कळशी तरी घ्यायचे होते, एवढं तुझी दानत आहे तर. शी बापरे, काय हॉरिबल आहे ते प्लॅस्टिक, ते बरं चालतं त्याच्यामध्ये पाणी बिणी साठवलेलं. हां बरोबर, <laughs> आता कळलं ना. म्हणजे किती झालं तरी मी लास्ट टाईम तुम्हाला बोलले ना, ते टमरालची सवय काय जात नाही बाबा. टमराल घेऊन आम्ही जातो, आम्हाला प्लॅस्टिकच लागतं, डालडाचा डब्बा, टमराल पण हिचं डालड्याच्या डब्याचंच असेल. आणि व्हिडिओ तर असे बोर बनवते इतकं, म्हणजे काही त्याच्यामध्ये ही आणि हिची बहीण, त्या बहिणीचं पण काय बाबा तिच्यावर येते नंतर, बापरे बाप, हिला पण काय नुसतं अर्ध्या तर ह्याच्यामध्ये प्रमोशनच असतं, म्हणजे नावच आहे प्रमोशन क्वीन, पण म्हणून किती ते कुठेही गेलं तरी आपलं सोडायचं नाही का. आणि त्या दिवशी काही विषय नाही बोलायला तर ते खालून आणि वरूनच सांगत बसली, एक्सप्लेन करत बसली. आता खाली आम्ही म्हणतो खालून आणायचं म्हणजे आता खालून म्हणजे काय, तर मग ते एक्सप्लेन करत बसली. अगं बाई एवढं तर कळतं आम्हाला, समजलं ना, तुझी चंदीगडची भाषा नाही ती अशी कॉमन आहे, हे थोडंसं आम्हाला कळतं. एवढं काय काय पण पकवत बसू नको खालून आणि वरून आणि खालच्या अंगाला आणि वरच्या अंगाला आणि वरची वाडी आणि मोठं आम्ही नदीच्या तिकडे टेकावर राहतो आणि टेकडीवर राहतो, म्हणजे ही मोठी आणि खाली काय फायदा तुमचा टेकावर राहून.
सारखं सगळं आणायला तर खालीच जावं लागतं. मोठ्या हुशाऱ्या सांगते. आणि तो गाव तर काय बघायलाच नको. म्हणजे ते कसं ना असं एका लाईनीत अशी घरं, काय स्पेसिंगच नाही त्याच्यामध्ये, असं काहीतरी विचित्रच प्रकार आहे त्या घराचा. मोठं बांधलं आहे ते, आम्ही खर्च करून बांधलं आहे. आणि आता नेटवर्क इश्यू आहे म्हणे, त्याच्यामुळे नाही होत आहे. फक्त म्हणतायत की ताई तू किती भाव खाते, म्हणजे तू खरंच गं बाई तू जास्तच भाव खायला लागली, आता तरी व्हिडिओ टाकायचे, किती कमी व्हिडिओ टाकते. एकदम आसुसले ना भक्त, घास जाईना त्यांचा, घशाखाली उतरत नाही. तर म्हणे की इथे नेटवर्क नाही आहे, नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे. तर नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे म्हणजे जरी खरं असलं तरी पण मग जेव्हा पूजा वगैरे होती आणि तेव्हा दाखवायचं होतं तेव्हा तर बरोबर रोजच्या रोज व्हिडिओ येत होते. कहीं ये नेटवर्क का प्रॉब्लेम वहाँ से सटकने का कोई बहाना तो नहीं? कारण का असं मध्ये चच्चूला पण त्याच्यामध्ये ओढून झालं की चच्चूचं पण इथून काम होऊ शकतं जर व्यवस्थित नेटवर्कचं हे सॉल्व झालं तर, आणि माझं पण होऊ शकतं. ताईंच्या इथे पकडतं, आमच्या इथे नाही पकडत. अरे म्हणजे ताईंच्या घरावर डोळा आहे म्हणायचा मावसाडचा, तिकडे सरकायचं आहे वाटतं मावसाडला. हां, ताईंच्या इथे तिथूनच येतानाच त्या ठाणवीला फूस लावून आणली होती, आपण मज्जा करूया, आपण मज्जा करूया, तुमच्या घरी मज्जा करूया. हे तुमच्या घरी असं आपण समजून घ्यायचं, हे असंच म्हणायचं होतं. म्हणजे शेतात मज्जा करूया, तुमच्या घरी राहून मज्जा मज्जा करूया. तर आता हळूहळू माझं काम होत नाही आहे इथून पण, आणि अर्वाचीनचं पण नाही होत आहे, तर त्याच्यामुळे मग आता आम्ही तिकडेच जातो, तिकडे बरं पडतं आणि अधेमध्ये येऊन राहू, ऐसा ऐसा तो प्लॅन नाही. आणि अगदीच काय नाही तर मग अब्बाजीला पण ओढायचं मध्ये, अब्बाजींना त्रास होतो इथे, असं आडवाटेला पडतं, तिकडे बरं पडतं, तिकडे त्यांना व्यवस्थित फुल फुल एकदम हिचा ना फुल ऑन प्लॅनिंग आहे, तिकडे जाऊन सेट व्हायचं आहे, तिकडे जाऊन म्हणजे राहायचं आहे, मज्जा मज्जा करायची आहे ठाणवीबरोबर, मज्जाची मज्जा, कंटेंटचं कंटेंट आणि ऐशो आराम. तर प्रमोशन काय, तर आता इथे खूपच माझी स्किन खराब झाली आणि खूप ऊन आहे आणि बाहेर फिरणं होतं, आम्ही इकडे जातो, आम्ही तिकडे जातो, तर मग मला काळजी घ्यावी लागते. ती मी तुम्हाला दाखवलं होतं, माझी हाताची आणि पायाची स्किन बघा कशी. अरे हाताची आणि पायाची स्किन वेगळी असणारच, पाय झाकलेले असतात, हात प्रत्येक वेळेला झाकलेले नसतात. काय बाई काय बोलणं ह्याचं. हां, आता बोलली असती आणि कसली आणि कसली स्किन सगळं कम्पेअर करत बस, सगळीकडे फास ते सनस्क्रीन. काय मोठं काय प्रमोशन करायचं असलं ना तर कुठची गोष्ट कुठे जोडेल ही बाई, बापरे. कुठचं काय कशाशी काय संदर्भच नसतो, उगाच आपलं काही कुठून तरी ओढून ताडून ते प्रमोशन करायचं.
हां, आणि कसली कसली स्किन कसली बघ आणि कुठली आहे ते, हाताची आणि ढुंगूची पण सेम आहे का? हां, नसेल तर बघ बाबा कुठे फासायचं, हाताला फासण्याची गरज आहे सनस्क्रीन की डुंगूला फासण्याची? हां, डुंगू तर सदानकदा झाकलेलेच असतात, पण कसं काय कुठून एक्सपोजर मिळतं त्यांना आणि कसं काय एक्सपोज होतात आणि त्याच्यावरती म्हणजे असं आपलं स्किनबरोबर मॅच नाही होत काय माहिती. तर ते पण जरा बघून घे काय प्रॉब्लेम आहे. हां, आणि सांग जरा भक्तांना की ढुंगूची स्किन हाताबरोबर मॅच करायची असेल तर मग कुठलं लोशन लावायचं फासायचं. आणि उगाचच काहीतरी वेड्यासारखं हसत असते. एक तर याला ना हसण्याचा रोग झाला आहे, उगाचच आपलं मूर्खासारखं हसायचं आणि काय नसलं तरी पण असं काहीतरी आपण किती खुश आहे, आपली किती हॅप्पी फॅमिली आहे असं काहीतरी दाखवून उगाच दात काढायचे. आता ते मामाला एकदमच असं काय मी एकदमच छोटी मुलगी आहे, छोटी बच्ची आहे क्या सारखं असं एकदम हाक मारली त्याला, मामा मामा. आणि तो मामा काहीतरी आला तिथून तर हां हां धावतोय धावतोय करून <laughs> धावतोय. <laughs> ह्याच्यामध्ये हसण्यासारखं काय आहे? हसण्यासारखी काय गोष्ट आहे? तो धावतोय तर काय कॉमेडी आहे का? धावताना तो कॉमेडी दिसतो का? काय उगाचच आपलं काहीतरी असं दाखवायचा प्रयत्न करते की मी किती कूल आहे आणि मी किती लाडकी भाची आहे मामाची. हे काय ते नक्की ठरव, ट्रॅव्हल्स होतं की उबर होतं की काय होतं. नाही ते आम्ही ट्रॅव्हल्स सॉरी उबर सॉरी केला होता, सॉरी उबर केला नव्हता, उबर केली होती. अगं बाई म्हणजे किती किती ते प्रेशर. आणि एक सगळ्यात एकदम अल्टिमेट तुम्हाला मी एक कॉमेंट दाखवते. ते कॉमेंट म्हणजे मला काय कळलंच नाही त्यांना काय म्हणायचं. जर तुम्हाला कळलं तर मला नक्की सांगा, पण जाम फनी कॉमेंट आहे. एवढं हसायला आलं मला बघून की असं वाटत होतं की काय काय लोकं कमेंट करतात आणि काय भक्त रे भक्त, नेक्स्ट लेवलचे भक्त आहेत. सासरी राहू नको म्हणे, माहेरीच राहत जा, सासरी राहणं वाईट असतं, लोकं हसतील. हे काय प्रकार होता. आणि त्याच्यावर दुसरं कोणतरी येऊन भांडतंय म्हणे की तिला काय प्रॉब्लेम नाही तर तुम्हाला काय जातंय, ती नेहमी सासरीच राहते, तुमचं काय जातंय, असं काय नसतं, वाईट नसतं, कोण म्हणालं वाईट असतं. अरे बाई म्हणजे कशावर पण हे लोकं भांडायला येतात, म्हणजे काय नाही तर म्हणजे किती त्या ताईच्या गुड बुक्समध्ये राहण्यासाठी कुठल्या पण फालतू गोष्टीला पण गुड बुक्स पेक्षा पण तिचे काहीतरी फाटके फुटके विरलेले कपडे, म्हणजे तिच्या बहिणीने पण टाकलेले कपडे तरी वापरायला मिळतील या आशेने बिचारे कशावर पण भांडायला तयार होतात आणि आपापसातच भांडतात. अरे देवा, किती ना किती गरीब, किती गरिबी आहे यार. आणि किती ना असे लोकं म्हणजे यांचं क्राऊड किती गरीब आहे बिचारं, किती काय काय जीवाचा आटापिटा करतात त्या विरलेल्या कपड्यांसाठी. आणि हिचा माल काय घेतं की नाही कोण, काय खपतंय की नाही? कारण त्याची खाजी पण म्हणत होती की इथे गाठोडं पाठवलं आहे, विकायला पण पाठवलं आहे आणि काही ठेवायला पाठवलं आहे, काही प्रमोशनचं आहे तर ते म्हणजे राहिलेले तिने मला दिले आहेत आणि काही विकायचे पण आहेत, ती पाठवते इथे विकायला, तर ते मी चिन्याबरोबर पाठवून देते. आणि मग आता हिला दिलं आहे नंदुबाईला एक साडी, ती एकच आहे तिची, ती जांभळी कलरची. आणि उगाचच त्याला वाव वाव, अरे फुकट मिळालं तर का नाही वाव वाटणार, एवढं होतं तर मग घ्यायचं होतं ना नंदुबाईने, इतके कुठे मिळत नाही का, हिच्याकडेच होती का ती साडी, बाकी कुठे मिळत नाही का, फुकट मिळाली ते सांगा. आता हिने पण तेच प्रकार चालू केला आहे की त्या बचनीसारखं काय ना काहीतरी द्यायचं द्यायचं म्हणजे काय, तेच फुकटचं आपलंच, हिचं काय खपच होत नाही. जर रिटर्न आलेली साडी असेल ती चिपकवली असेल तिला नंदूला, आणि नंदू पण खुश, आणि हिचं प्रमोशनचं प्रमोशन. दोन्ही साड्या इतक्या बकवास होत्या, म्हणजे ती तर आता एकदमच कॉमन झाली आहे, ती बघून बघूनच कंटाळा आला. हां, ती पर्पल कलरची, आणि हिची तर काय होती अशी एकदम बकवास कॉम्बिनेशन होतं ते, एकदमच चमको वाटत होती त्याच्यामध्ये. आणि म्हणे की मी नेसणार आहे माझ्या पूजेला आणि मी ठाणवीला पण देणार आहे, ठाणवी तू माझी नेस हां माझ्या पूजेला. हिची पूजा आता हिच्या म्हणजे हिचं आता आपलं नाही, आमची नाही, आपलं तर जाऊ दे, आपलं नाही बाबा बोलायचं, शी आम्हाला नको, आमची, आमच्या पूजेला, आमच्या घराच्या असं तरी म्हणायचं ना, थोडं असं आपुलकी वाटते ते. म्हणजे आता कसं लास्ट टाईम कसं मोठेपणा केला होता की चच्चूच्या नावावर घर, चच्चूच्या, आणि त्याच्यावरून मला आठवलं की त्या घराचं झालं काय. तेव्हा तर मारे लोकांना सांगायची की माझं फर्निचर झाल्यावर मी दाखवणार, सगळं सेट झाल्यावर, मला हवं तसं अजून झालं नाही आहे, ते सगळं झाल्यावर मी दाखवणार. मग कधी होणार, कधी येते, हां का गेलं ते, काही नव्हतंच, गंडवलं भक्तांना. हे अस्तित्वातच नसलेलं प्रॉपर्टी सांगून आणि चच्चूच्या नावावर, आणि चच्चूच्या नावावर करण्यामागचं म्हणजे कारण हे होतं की तेव्हा ते लोनवर वगैरे घेतलेलं, ते हिला लोन कोण देणार आहे. म्हणजे असं कितीही तुम्ही कमवत असला तरी पण यूट्यूबला एक असं आपण स्टेडी इन्कम नसतं, त्याच्यामुळे बँक लोन देताना थोडंसं हे प्रॉब्लेम होतो, इश्यूज येतात, काकू करते, तर त्याच्यामुळे मग हिला तर मिळणं पॉसिबलच नव्हतं तेव्हा. तर ते चच्चूच्या नावावर, ज्याच्या नावावर लोन त्याच्या नावावर प्रॉपर्टी असं जनरली असतं. तुम्ही ते चेंज करू शकता, पण ते मग चेंज करणं झालं असतं जर हिच्या नावावर करायचं असतं तर. तेव्हा मग हिने मोठेपणा दाखवला की चच्चूच्या, अरे चच्चूच्या नावावर म्हणजे त्याच्या नावावर त्याने लोन घेतलं तर त्याच्या नावावरच असणार ना, आले मोठी, आणि कुठे ते गेलंच नावावर. आणि आता हे घर आता कन्फर्म आहे घेतलेलं, तर लगेच माझं माझं घर म्हणायला लागले शहाणी. तिकडे कशी काय त्या नंदेच्या इकडे बरोबर पडीक असते, हां तेव्हा त्यांचं म्हणते, पण तेव्हा कसं एकदम असं अशी वावरत असते की हे पण आपलंच घर आहे. पण जेव्हा दुसऱ्याला बोलवताना किंवा स्वतःच्या घराबद्दल उल्लेख करताना तेव्हा मात्र एकदम स्पेसिफिकली माझं घर असं म्हणायचं. म्हणजे ही अशी हिची वृत्ती आहे, ते कधी ना कधी माणसाच्या बोलण्यातनं वगैरे ती दिसूनच येते. आणि काय काय मोठे मोठे शब्द वापरते, बापरे. ग्राउंड क्लिअरन्स मिळाला तर इथे गाडी वगैरे येऊ शकते. ग्राउंड क्लिअरन्स अगं बाई राहू दे, तू नॉर्मलच बोल. हे रस्ते वगैरे ठीक झाले, नीट झाले, व्यवस्थित डांबरीकरण झालं, पक्के झाले, पक्के रस्ते इथे बांधले तर मग गाडी वगैरे आतपर्यंत येऊ शकते, असं नॉर्मल बोल. ग्राउंड क्लिअरन्स वगैरे काय काय म्हणजे फ्लाईटमधनं एक दोनदा काय गेली आणि इथल्या तिथे तिथल्या तिथे आपली गाव ते मुंबई, मुंबई ते गाव, तेवढाच बसचा पण तेवढाच खर्च येतो, म्हणून काय थोडी फिरली तर बापरे ग्राउंड क्लिअरन्स वगैरे काय काय बोलायला लागली बाई. रहन दे तू. तू ना तुझी जी नॉर्मल भाषा आहे ना ती सुधार आधी, नंतर मोठ्या मोठ्या गोष्टी कर ग्राउंड क्लिअरन्सच्या. आले मोठी. त्यांना पण कसले कसले स्वप्न पडतात रे बाबा बाबा. एकीने लिहिलं होतं की तू प्रेग्नेंट आहे असं मला स्वप्न पडलेलं आणि जर तुझ्या मनाची ही इच्छा असेल तर लवकरच ती पूर्ण होऊ दे. आणि मग बाप रे भक्तांचा फुल भडीमारच की तू प्रेग्नेंटच आहे, तू प्रेग्नेंटच आहे. अरे सुकाटलेला वाळका बांबू तुम्हाला कुठून तो प्रेग्नेंट वाटतोय? आणि काय म्हणजे मला कळतच नाही, इतकं काय घुसायचं, इतकं काय पर्सनल लाईफमध्ये कोणाच्या घुसायचं, म्हणजे काय कुठल्या टाईपचे लोक आहेत हे हिचे फॉलोअर्स, आणि काय काय बघायला आणि काय कशासाठी, तुम्हाला काय करायचं आहे? ती प्रेग्नेंट आहे नाही आहे, जर असेल तर ती सांगेल, आणि काय तुम्हाला काय फरक पडतोय? उद्या तुम्ही त्यांचं पूर्ण हे विचाराल कसं पॅटर्न आहे, काय करतात, कसं करतात आणि कुठलं पोझिशन आहे आणि काय काय फालतू प्रश्न. म्हणजे तुम्हाला काय, म्हणजे मला अशा कमेंट्स वाचून काय कळतच नव्हतं की काय कशाला तुम्हाला काय करायचं आहे, आणि असली स्वप्न वगैरे तुम्हाला त्यांची का पडतायत? हां, तुमच्या आयुष्यात काय नाही आहे का की हे पण तुम्ही त्यांच्या थ्रूच जगताय? आता हेच बाकी होतं, बाकी भक्त तर म्हणजे ताई तुझ्या ह्याच्यातनं आम्ही फिरतो, तुझ्या नजरेतनं जग बघतो, मग काही ज्या गोष्टी आहेत मूलभूत त्या तरी स्वतःच्या स्वतः करतात की ताईंवर डिपेंड आहे की ताईंनी केलं की तुमचं पण होतं इथे. आता काय तो ज्याचा त्याचा अर्थ तो ज्याने त्यांना लावावा, हे समजून जा मंडळी, तुम्ही तर आहातच हुशार. अरे काय हे फालतूपणा यार, दुसऱ्याच्या प्रेग्नन्सीची स्वप्न पडतायत ह्यांना. देवा भगवान उठाले रे इनको. यूट्यूब से म्हणते मी. आणि चच्चूची कंप्लेंट करत होती बाबा, केवढं ते चच्चूचं, चच्चू असा आहे, चच्चू तसा आहे, चच्चू हे आहे. पण चच्चूचं बाबा तोंडातनं काय, चच्चूची मजाल काय बोलेल, चच्चू काय बोलत नाही बाबा. आणि उगाचच मोठे मोठे डायलॉग मारायचे. काय हिला असं वाटतं आपण काहीतरी एकदम भारी बोललोय, बाप रे बाप, आपल्यासारखं तर काय कोण काय म्हणजे सुनवलंच आहे आपण, पाकाव कुठली, चल फट. <laughs> काय तर म्हणे हम दुश्मनों से बात भी नहीं करते. अरे दुश्मनों से बात करायला तुला प्रश्नच कुठे येतो? तुझ्याशी कोणाला बोलायचं आहे? हां, तुझ्यासारख्या कोणाला तुझ्याशी बोलायचं पण नाही आहे, तुझ्याकडे बघायचं पण नाही आहे. दुश्मन कशाला तुझ्याशी वार्तालाप करायला येतील? आले मोठे बात नाही करते. सो ऑल इन ऑल एकदमच रटाळ व्हिडिओज असतात तिचे. हिच्या व्हिडिओमध्ये काही बघण्यासारखं नसतं, अर्धा तर प्रमोशन असतं ते तर बाबा काय तिच्याशी त्या इम्प्युअर स्किनशी कुठलं जन्माजन्माचं कॉन्ट्रॅक्ट केलं आहे काय माहिती. तो इम्प्युअर स्किनवाला तर काय बाई सोडतच नाही, हिच्या हात धुवूनच मागे लागला आहे. जिथे जाईल तिथे कसं पण कर, काहीही कर, नेटवर्क असेल नसेल आपल्याला नाही माहिती, तुला पैसे मिळालेले आहेत, वेळच्या वेळी मिळत आहेत. इम्प्युअर स्किनचं प्रमोशन झालंच पाहिजे. किती पण तू फोडे आण तोंडाला, नाही तर काय पण आण, कशाचा पण वास्ता दे, पण आमचं तर प्रमोशन झालंच पाहिजे, असं काहीतरी आहे वाटतं हिचा सीन. तो कुठून पण बापरे त्या इम्प्युअर स्किनला तर सोडतच नाही. कुठून कुठून आडवी तिडवी कुठून असा पूर्ण गाव फिरून असा आडवा हात करून मागून पुढून तो घास इम्प्युअर स्किनच्या तोंडात गेलाच पाहिजे मावसाडचा. आणि हिची बहीण, तिला तर आता माहिती पडलं आहे की आपल्या घराच्या व्हिडिओला खूप व्ह्यूज येतात, म्हणजे घराशी रिलेटेड टायटल टाकलं की लोकं लगेच बघायला येतात, कारण लोकांना तर तेच आहे ना. जसं की मी तुम्हाला सांगितलं की लोकांना फारच स्वतःचं तर काय होणार नाही, असंच राहिले ह्यांचे त्यांचे हे थ्रू स्वप्न बघत, तर स्वतःचं तर कधी होणार काय होणार, तर ह्यांचंच बघण्यात त्यांना भारी इंटरेस्ट, तर आपले बघतात आपले. तर आता सारखं कुठल्या पण या फालतू व्हिडिओला एवढूसं 5 मिनटाचं घराचं काहीतरी सांगेल, पण टायटल मात्र घराचं देते जेणेकरून व्ह्यूज यावे. ती पण काय कमीची नाही आहे खाजी. आणि काय ते कौतुक घराचं, आणि काय ते किती अडाणी ना, म्हणजे ते खिडक्यांचं तर बापरे ते कुठल्या जमान्यात होतं. आई आई बघ मी दिसते मी दिसते, अरे तूच दिसते ना भाई, का तुला स्वतःला बघून एवढा काय आनंद झाला की काय माकड पहिल्यांदा बघितल्यासारखी खुश झाली त्या खिडकीमध्ये स्वतःचं रिफ्लेक्शन बघून. ते लहान मूल कसं असतं, त्याला आपण असं माकड वगैरे पहिल्यांदा दाखवलं तर ते माकडाला बघून किंवा माकडाच्या असं इकडून तिकडे उड्या मारणं बघून खुश होतं, तसंही स्वतःला बघूनच खुश होत होती. आणि किती ते त्याच्यावरती की आतून दिसते बाहेरून दिसते असं दिसतंय, आणि मग ही कशी वेगळीच काच आहे. अरे बाबा कुठल्या जमान्यातल्या आहेत ह्या, कधी न बघितलेल्या पोरी. काय या चिटाईने काय काय म्हणजे कसं या एवढं म्हणे माझ्या मुली हुशार आणि बाहेरच होत्या आणि असं होतं, हे कसलं काय काय कशावर पण खुश होतात आणि कशावर पण हसतात आणि काही, आणि दुसऱ्यांच्या चुका काढायला एक नंबर. स्वतःचं बघा आधी, स्वतः स्वतः किती महान आहेत ते. आणि तुझ्या बहिणीला शिकव एवढं आहे तर, तिच्या एवढ्या लाख हजारो चुका, काय ती भाषा आणि कसं ती बोलते. आणि तुझं तरी काय, तू पण काय खूप मोठी शाणी नाही आहे. दुसऱ्यांच्या कोणीतरी हिला कमेंट केली होती, त्याच्यामध्ये बोरचं स्पेलिंग BOR असं लिहिलं होतं, तो म्हणे तुम्हाला बोर म्हणायचं आहे का, BORE bore म्हणायचं आहे का? अरे वा, चुका काढते. बहिणीचं तरी कशाला जास्त लांब कशाला जाता. हिच्या नवऱ्याने केक आणला होता ना मादर्स डेचा, तो मादर्स डेच्या केकवरचं स्पेलिंग वाचा तुम्ही, म्हणजे तुम्हाला कळेल, MOTHARS, mothers day. तेव्हा नाही काढली अक्कल नाऱ्याची. हां, नारू घेऊन आला आपला उचलून. भलेही चल आता तुम्ही म्हणाल की त्याने त्या जे कोणी लिहिलं आहे त्याने चुकीचं लिहिलं, मग त्याच्यामध्ये आमचं काय आहे, पण तुझा नाऱ्याने बघितलं नाही का काय लिहिलं काय नाही, आला आपला घेऊन खुश करायला.
ह्या गोष्टी त्यांना शोभतात जे स्वतः परिपूर्ण असतात. हां, जे म्हणतात ना, जिनके घर शीशे के होते वो दुसरे के घरों पे पत्थर नाही मारा करते, तसं आहे तुमचं. स्वतःचं बघा आधी, स्वतःमध्ये झाकून, नंतर दुसऱ्याच्या चुका काढा. आणि यांना काय टाकावं बाबा, इतकं काय ते आपल्या आईवरचं प्रेम. आता तुझीच आई आहे ना, सासू तर तुला नाहीच आहे, त्याच्यामुळे काही म्हणजे आपल्या आजीवर किती आपल्या लेकीचं प्रेम आहे, म्हणजे तिच्या आजीवर, आणि आपली आई किती महान आहे, चिट्टाई, आणि चिट्टाई किती लाडाची, चिट्टाई किती माया करते, चिट्टाईवर किती माया आहे, हे सगळं दाखव. म्हणजे कंपॅरिझन कुठे नाहीच आहे. तर त्याच्यामुळे आता काय ती एक तिला तीच आजी आहे, त्याच्यामुळे प्रेम तर असणारच. त्याच्यामध्ये एवढं काय दाखवायचं आणि एवढं काय ते मोठेपणा आणि एवढं काय ते एवढं मुलगी काही घातलेलं नसेल तरी पण अगदी ब्लर वगैरे करून म्हणजे जीवाच्या आकांताने ते दाखवायचं म्हणजे दाखवायचंच. हे कसलं ऑब्सेशन? नका दाखवू ना, कधीतरी परत कधीतरी कॅप्चर होईल हे सांगितलं असतं. पण सांगता आलं असतं की असं असं एवढं जर तुमचे भक्त आहेत ना तर त्यांनी बिलीव्ह केलं असतं तुम्ही जे सांगताय त्यांना. असलं मुलांना असं दाखवणं कसं यांच्या मनाला पटतं तरी कसं, जरी ब्लर वगैरे केलं तरी काय एवढं ऑब्सेशन काय आहे या लोकांना दाखवायचं, अशी नागडी उघडी पोरं. आणि ते तोंडात मोबाईल घेऊन ते काय ते रील बनवलं, तर तोंडातला तो मोबाईल सटकला आणि म्हणजे असं होऊ नये, पण जर झालं तर काय काय केलं असतं, काय राहिलं असतं त्या रीलच्या चक्करमध्ये, त्या हसण्याचं पूर्ण हे झालं असतं. म्हणतो ना आपण की हसता हसता पूर्ण वाट लागून गेली, हसण्याचं रडण्यात रूपांतरण. म्हणजे कशाला ना फालतूगिरी करायची, कशाला ना अशा गोष्टी करायच्या. म्हणजे ते ना असा मोबाईल तो पडायलाच पाहिजे होता आणि मोबाईल फुटायला पाहिजे होता, म्हणजे कळलं असतं हिला, तेवढ्याने पण बरोबर जळली असती हिची. ह्याच्यापेक्षा पण विपरीत घडू शकतं. कसलं काय आम्ही मुलांची काळजी आणि असं आणि तसं, कसं नुसतं ते रील पुढे आणि फालतूगिरी करण्यापुढे आणि बाष्कळपणा करण्यापुढे काही दिसतच नाही यांना. फालतूगिरी नको तिथे अक्कल चालते, पाहिजे तिथे नाही चालत. आणि तू पण घ्या दुसऱ्यांच्या इंग्लिशवर कमेंट करणारी. हां, तू आधी मराठी तू पण बोलायला शिक. तर तुम्ही दोघी बहिणी आहे ना, तुम्ही दोघींनी आधी व्यवस्थित शिकून घ्या, समजलं ना? आणि नंतर दुसऱ्यांवर टिप्पणी करा आणि हसा आणि जास्त आगाऊपणा करा. काय तर घर भेटत नाही, साधं भेटणं आणि मिळणं ह्याचा फरक नाही समजत, आणि चालले मोठे हुशारी मॅनिफेस्ट करतायत. मॅनिफेस्ट एक शब्द शिकलेत, एक एक शब्द शिकतात आणि लोकांना पकवतात. तिच्या पण बघतं की ताई कसं करता, जरा आम्हाला प्रोसिजर सांग ना, प्रोसिजर कसं मॅनिफेस्ट करायचं. अरे आता सगळं प्रोसिजर सांगेल हा, दोघी बहिणी मिळून आता सगळ्या कसल्या कसल्या प्रोसिजर सांगतील तुम्हाला, आणि काय जाणून घ्यायचं आहे ते पण सांगतील.
काय तरीच आपलं, कशी ना जळकुटी आहे ही खाजी, बापरे किती जळ, म्हणजे असं दाखवताना असं वाटते की गरीब बिचारी, मी किती साधी भोळी आणि मी नाही त्यातली, तशीच आहे ना सेम, कडी लावा आतली, बहीण पण तसलीच आणि ही पण तसलीच, काही फरक नाही आहे. फक्त भोळेपणाचा आव आणते. फक्त आता छोटं चॅनल आहे, जास्त काय हिला कोण भाव देत नाही म्हणून थोडी आटोक्यात आहे ही पण. हिला जर थोडासा मिळाला ना तर ही पण मावसा 2.0 होणार. माझं स्वप्न होतं, मी केव्हाचं असं ठरवलं होतं, मला केव्हापासनं असं वाटत होतं की मला एकतरी ज्वेलरीचं प्रमोशन करायला मिळावं आणि माझं आज ते स्वप्न पूर्ण झालं आणि मॅनिफेस्ट केलं होतं मी आणि ते खरं झालं, ते सत्यात उतरलं. मी आता ज्वेलर सरांची मी पण मॉडेल बनली, माझी बहीण तर बनलीच आहे पण आता मी पण बनली आणि मी पण फोटोशूट केलं, मी पण मॉडेल आहे, मी पण काही कमीची नाही आहे. जेव्हापासनं ताईने केलं होतं मला तेव्हापासनं मला पण करायचं होतं. फायनली मला मेल आला. मला तर नाही वाटत हिला मेल आला, हीच धडपडत होती असेल, हीच कुठे कुठे हातपाय मारत होती असेल, हीच लोकांना अप्रोच करत असेल की मला बघितलं का कशी हसत होती, मॉडेलची स्माईल बघितली तुम्ही? <laughs> आणि मॉडेलचा फोटोग्राफर पण बोलता बोलता खरं बोलून गेला की पैसे देण्याच्यापेक्षा म्हणजे जितके पैसे मिळतात त्याच्यापेक्षा पण जास्त माझ्याकडनं काम करून घेतलं वगैरे. हे असं म्हणजे बोलतात ना हसून हसून मारायचं, फक्त ह्यांनाच येतं काय, लोकांना पण येतं. तर त्याने पण दिलं याला, हिला एक चांगलाच लगावून. या दोघी बहिणी तसंच करतात, नुसतं त्याच्याकडनं काम करून घ्यायचं, पैसे नाही काय नाही, फुकटचं मिळेल तेवढं बरं आपलं. आणि हिने पण तसंच म्हणून तो बोलला असणार, तर म्हणते देणार आहे मी, देणार देणार, तर देणार आहे पण ते बरोबर दे, काम एवढं करून घ्यायचं आणि देत असशील चिंचुके. भाऊ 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 म्हणून भावाने गोडीतच खोडी मोडली हिची. बरं झालं, असंच पाहिजे खाजे, अजून अजून कर, अजून तसंच बहिणीच्या पावलावर पाऊल ठेव, सारखेला वारकी. ह्या खाजीच्या या स्वभाव विशेषवरून आठवलं की ह्यालाच एकदम ॲप्ट असा उखाणा आपल्या विद्याताईंनी घेतलेला आहे. तर त्या उखाण्यानेच आजच्या पॉडकास्टची समाप्ती आपण करूया आणि त्या उखाण्यातच खाजीच्या स्वभावाचं सगळं सार आहे. तर अर्ज की आहे, घसा खवखवतो म्हणून घेतली विक्सची गोळी, घसा खवखवतो म्हणून घेतली विक्सची गोळी, खाजश्री दिसते तेवढी नाही हो अजिबात भोळी. वा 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 वा. सो I hope तुम्हाला आजचा हा वेगळा प्रयत्न आवडला असेल, दोन बहिणींचा एकत्रित पॉडकास्ट आवडला असेल. आजच्यासाठी इतकंच, भेटू आपण उद्याच्या पॉडकास्टमध्ये नवीन विषयासोबत. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. Take care, bye, मासरामा.